नमस्कार, मी खगोल अभ्यासक दा कृ सोमण. येत्या रविवारी सात सप्टेंबर रोजी आकाशामध्ये खग्रास चंद्रग्रहण होणार आहे आणि हे संपूर्ण भारतातून दिसणार आहे. साध्या डोळ्यांनी हे खग्रास चंद्रग्रहण आपल्याला पाहता येणार आहे. रविवारी रात्री सात सप्टेंबरला रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी चंद्रबिंब हे पृथ्वीच्या छायेत येण्यास प्रारंभ होईल, म्हणजे ग्रहणाला सुरुवात होईल. रात्री अकरा वाजता संपूर्ण चंद्रबिंब हे पृथ्वीच्या छायेत आल्यानं लालसर तपकिरी रंगाचं दिसेल. नेहमीप्रमाणे प्रकाशित चंद्र दिसणार नाही. रात्री अकरा ते रात्री बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत ही खग्रास स्थिती आपल्याला दिसेल. साध्या डोळ्यांनी पाहता येईल. पौर्णिमेचं चंद्रबिंब हे लालसर तपकिरी रंगाचं आपल्याला दिसेल आणि रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी संपूर्ण चंद्रबिंब हे पृथ्वीच्या छायेतून बाहेर येईल, त्यामुळे ग्रहण सुटेल. मित्रांनो, हे खग्रास चंद्रग्रहण साध्या डोळ्यांनी पाहता येईल, तेव्हा ग्रहण पाहायला विसरू नका. नैसर्गिक घटना जी आकाशामध्ये घडणार आहे आणि भारतातून ते दिसणार आहे त्याचा आनंद घ्या.